Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
चंदनखेडा येथे वाढदिवसानिमित्त क्रब्रस्थान परिसरात वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न. भद्रावती तालुक्यातील मौजा चंदनखेडा येथे श्री जावेद बाबू शेख यांच्या वाढदिवसानिमित्ताने चंदनखेडा येथील मुस्लिम कब्रस्तान परिसरात वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. एकीकडे शासन स्तरावरून विविध माध्यमातून वृक्ष लागवडीबाबत जनजागृती करण्यात येत आहे, तसेच वृक्ष लागवडीचे कार्यक्रम घेत आहे. याचाच एक उद्देश मनात बाळगून श्री जावेद बाबूशेठ यांनी आपल्या स्वखर्चातून आपल्या वाढदिवसानिमित्त वृक्ष लागवडीचा कार्यक्रम घेतला. सदर कार्यक्रमाला गावचे सरपंच श्री नयन बाबाराव जांभळे तसेच पोलीस पाटील समीर खान पठाण, गरीब नवाज मस्जिद कमिटीचे अध्यक्ष फिरोज खान पठाण, सचिव बबलू शेख, मस्जिदचे मौलाना जहांगीर अशरफी तसेच गावातील इस्राईल शेख, अमन शेख उपस्थित होते. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी.